नमस्कार सगळ्यांना. व्हिडिओ चालू केला केशवपासून बोलते मी कारण माझ्या चॅनलला व्हिडिओ ह्या. तर आता केशव आला इकडं आणि केशव यायचं कारण आहे ना ते मी तुम्हाला सांगते बघा. स्वीटीला चार शब्द समजावून सांगण्यासाठी आलाय. काय सांगणार आहे ते बघू आधी. त्याच्या अगोदर इकडे बघा हे आपले युट्यूब फॅमिलीतले फॅन आलेत भेटायला. काष्टी काष्टी काष्टी
आष्टी
आष्टी आष्टी आष्टी
आष्टीवरून आले तर. तर इतक्या लांबनं किती किलोमीटर आहे इथून आष्टी?
अं, नव्वद किलोमीटर.
नव्वद किलोमीटर इतक्या लांबनं आले. सकाळी कधी निघालेला?
सकाळी दहा वाजता निघलो होतो आता समजा एक वाजेपर्यंत दोन तीन तासाचा प्रवास करून आलो.
हा एक वाजता आलेच बरोबर इथं. आता तास दीड तास झालं येऊन. गप्पा ही मारल्या केशव पण आला. केशवची पण गाठभेट झाली आम्हाला पण भेटले. खास भेटण्यासाठी इतक्या लांब आलेत विशेष म्हणजे. भारी वाटलं भेटून.
मग
काय दाजी बोलायला लागले.
काय काय नाही मा- माझं नाही काय.
बोला बोला बोला. काहीतरी बोलायला लागलेला बोला.
काय नाही ब- खास विश करायसाठी आले तिकडून.
हा
हा हॅपी बर्थडे
<laughs> हॅपी बर्थडे साठी विश करायसाठी
अयो
birthday birthday wish करण्यासाठी आले तर.
आले
दाजींचा काल बर्थडे झाला काल पानतात्या पूजा भावड्या प्रियंका ही सगळी रात्री गेली शंभू सागर ही. आणि आज सकाळी स्वीटी कॉलेजला गेलते आज हाफ डे होता. तर दुपारनंच आली माघारी आणि आहे तोच टी शर्ट घातला एक कमेंट आल आलती स्वीटीच्या व्हिडिओला की आंघोळ केली का नाही बाई तू कालचाच टी शर्ट घातलाय. तर काय अडचण नाही सकाळी आंघोळ करून गेलेली आता आल्यावरती <laughs> शाळेचा युनिफॉर्म काढून ठेवलाय ना हा घातलाय काहीच अडचण नाही. त्याच्यामुळं एवढी एवढ्याशा गोष्टीवरनं कमेंट करतात लोक.
त्यांचं बघितलंय बघते तिथे ध्यान ध्यान आहे त्यांचं तुमचं काय चाललंय काय नाही त्यांचं सांगायचं काम आहे चांगलं सांगितलं उलट त्यांनी.
हा मग तेच ना. आंघोळ केली का नाही विचारतात.
मग तीच कपडे घातल्यात म्हणल्यावर तसं वाटणारच की कोणाला पण.
बरोबर आहे की.
बरोबर आहे का ना दाजी?
एकदम बरोबर आहे.
हा?
हम्म. त्यांना काय माहिती आहे काय आंघोळ केली
मग
का आंघोळी
का नाही केली?
सांगितलं ना मी सांगितलं ना.
अगं का आंघोळीची गोळी फिळी खाल्ली काय माहिती?
होय.
हा?
निघाली का?
तुझ्यासारखी.
ती आंघोळीची गोळी भेटते मेडिकल मध्ये.
हा.
ती एक गोळी खाल्ली तर आठ दिवस आंघोळ केल्याने वाटतं.
हा. आमचा आपा आणि केशव.
आता मी स्वीटीसाठी दोन तास बसलोय मग कॉलेजून आली मग कपडे बदलले.
हा.
पण आता ते कपडे कालच तेच दिसते आजच तेच दिसते. आता कॉलेजचा ड्रेस तर काढावा लागेल ना
हा मग.
आता तास दोन तासात काय कपडे मिळतात का?
हा नाही
हा.
लय रानात लोळलं उड्या हाणल्या.
आणि बघा साईडला पाऊस चालू आहे त्याच्यावर कपडे धुतलेली वाळत पण नाहीत लवकर. कालपासून आमच्या इकडे पाऊस चालू आहे.
माझं काय तर ह्याला काय धुवायचं काय खराब होतंय तेव्हा धुवायला.
बर चला असू द्या तो विषय राहू द्या. तर खास केशव आलाय स्वीटीला समजवण्यासाठी स्वीटी म्हणतोय या काय बोल. मी पण समजवलंय तिला सांगितलंय दाजी पण ओरडतात मी पण ओरडते.
काय आता हे? काय किरकोळ किरकोळ गोष्टीवरनं भांडणं करते ते काय ताई आता सांग बरं. हा? कुठं नाचा नाचन उड्याच हाना बाया तुझ्यासाठी त्याला चार उड्या हाणायला लावतो नाचायला लावतो.
आ, काल मग डीजे घेऊन आलता पण लाईटच नव्हती कसं नाचणार?
हा?
म्हणलं आम्ही पण नाचतो त्याच्या बरोबर म्हणजे तुला बरं वाटल.
कुठं नाचा ना कुठं काय होय ना ह्याच्यासाठी जर एवढ्यासाठी रोसायचं म्हणल्यावर कसं व्हायचं सांग बरं. हा?
कशी बघते ती सगळी माझ्याकडे काही खरं नाही आता.
आ?
हा?
काय खरं नाही नाही किरकोळ गोष्टीवरनं एवढा राग नाही पाहिजेत. हं?
लांब ने जवळ नको आणू.
बर मला काय म्हणायचंय? केशव स्वीटीला समजून सांगण्यासाठी आज आला कालचा व्हिडिओ बघून.
अग पण तुला सांगतो.
काल दाजींचा वाढ हा.
पण तुला सांगतो मी दा म्हणलं स्वीटीला पण सांगावं आणि दाजींचा काल बड्डे झाला मला काही येणं झालं नाही. कार्तिकीला ताप होता आणि काल रात्रीपासून पाऊस चालू आहे आणि अजून बी पाऊस चालू आहे. ह्याचा मला फोन चालूच आहे अजून.
बरं आहे का कार्तिकीला आता?
कार्तिकीला बरं आहे. बरं आहे. तर दाजींना पण विश केलं भारी वाटलं. आणि सागरसाठी तुला सांगतो सिटे त्याला अजून दोन चार उड्या हाणायला लावतो मी. अशाच हाणायच्या बिगर गाण्यावर का गाणं लावून?
नाही गाण्यावरच हाणायच्या होत्या पण आता नको आता राहू दे.
गाणं कोणचं आहे?
नाही जाऊ दे आता ग.
गाणं हेरलं असेल की तो एखादं?
नाही गणपती बाप्पा उठला तिथं मी मंडळात नाव दिलं तर मी आता नाचून काय करायचंय?
आता नाही का नाचून जमत?
नाही जमत.
मंडळात नाव दिलं तर
म्हणजे नाचायला वय.
मंडळात नाव दिलं.
हा.
अरे लय मोठा खेळ केलता तो तर.
हा मग.
तुला आधी परमिशन घ्यायची असते आधी विचारायचं असतं येचेन का नाचायला येतंय का आधी विचारायचं असतं.
त्यात त्यात काय विचारायचं?
विचारायचं असतं की.
तुझ्याच मनाचा कारभार करते का?
त्यात काय विचारायचं आता?
हा? तुझ्या स्वतःच्याच मनाचा कारभार करते ना मंडळात नाव देते. हा? का तुला नाचायला येतंय मग काय सगळ्यांना नाचायला येतंय का?
ते बघ लेकरू कसं झोपलंय.
उद्या उद्या तो
माझ्या पुढं नाचतात की.
हा? तू भारी नाचती.
उद्या उद्या
माझ्या पुढं ती नाचतात.
तुझ्या पुढं नाचन पण काय चार माणसात नाचन काय मग?
उद्या उद्या ही रेशन कार्ड त्याचं कुठतरी देईन.
ते काय असतं आता?
हा बळच म्हणून पोलीस भरती झाला.
अयो नाही व तसं जमतंय.
गेलता पोलीस भरतीला तिकडे मुंबईला जायचं होतं पायाला लागलं होतं ते.
आ त्याच्या पायाला लागलं होतं ना ते माशी चावली होती पाय सुजला होता त्याच्यामुळे नाही गेला.
परत जायचंय वाटतं.
परत जायचंय.
मग ते ब- ह्याच्यावर असतं ना कधी निघते त्याच्यावर.
हा.
पुढची तारीख.
त्याला दोन तीन दिवस गेलं पुढचं पण तरी पण ते सुटला होता ना पाय बसला नव्हतं ना.
हा.
पाच सहा दिवसच होते चांगले. तर काय नाही विषय. बघा स्वीटीला सगळ्यांनी समजून सांगितले आणि यांनी पण सांगितलं दाजींना विश करण्यासाठी पण आले स्वीटीला पण बोलले सांगितलं. आता यांनी पण सांगितले तात्या आम्ही सगळी तर आहेतच. कशी कशी?
आणि रुसून जाती या पळती ती सागर पळतोय हिच्या माग ही पळती पुढं.
कधी?
ते बघितलं हो पांडूचा कोणाचा व्हिडिओ आहे त्यात.
होय.
हा?
मी नाही व्हिडिओ बघितला.
मासा आणा गेल्या बळच नेलं तर मला मामाने नको नको म्हणलं.
बळच नेलंय बळच नेलंय पण एवढं रुसायचं आणि पळायचं आणि ते पोर.
मला म्हणले आपण दोघंच जायचंय.
मी नाही व्हिडिओ कारण आहे ना डीपीचा जाळ झालाय.
अग ती सागर पडला असताना तोंडावर.
होय.
मग पायात पाय गुतलं होतं.
नाही मी पण तोच हिडू पाहिला आणि आलो म्हणलं दाजीला विश करतो बड्डेचं आणि सुटी दिदीला पण समजून सांगते आणि एवढं सांगते मला पण हिडू पटलं नाही अं, सुटी दिदी नाराज झाली ती भरपूर आणि मामा वगैरे सगळे समजून सांगत होते पण सुटी काय ऐकत नव्हती मग मी लगेच आलो.
हा. हा.
नाही नाही त्यात काय झालं आणि ते व्हिडिओ आम्हाला बघायला पण भेटला नाही. का तर लाईटीचा राडा लाईट
नाही बघितला लाइट नाही अजून पण लाइट नाही. गावात मोबाईल चार्जिंग करून आणलाय आता दाजींनी स्वीटीला आणायला गेलत त्यावेळेस. आणि आल्यापासून काय हेच आहे त्याच्यामुळे व्हिडिओ बघायला काय भेटला नाही.
माझा तर हेच झालेलं आहे. दोन तीन टक्के ते.
हम्म, पप्पाचा सकाळी सहा टक्के होता सकाळी.
दोन तीन टक्केच चार्जिंगच नाही. हा. रात्री बघितलं ना पाणता त्या काल बर्थडे साठी दाजींच्या म्हणला स्वीटीला तिथं नाचायचं आणि सागरला डीजे लावतो नाचायला लावतो बर्थडे पण करतो चांगला होईन तोपा वगैरे आणलेल्या तिकडे वाजवल्या तर बघा. सागरने खास सागरने तोपा घेऊन आलेला.
आलो का मामाची काळजी? सासरे बुवा म्हणल्यावर काय राव आता विषय का?
हा?
आणि लाईटच नाही. मोकार ते साऊंड आणले नंतर हाय असे वापस नाही
हो लाईटच नव्हती.
लाईटच नसते. ती एल सी होती म्हणून तरी बरं झालं.
लाईटच नव्हती ना अजून पण नाही.
होय.
एल सी म्हणून तर कमी कमी तिथं जेवण किंवा बड्डे हे ते सगळं राडा.
हा स्वयंपाकाला ह्याला बर्थडेला सगळा उजीर होता.
हम्म. एल सीचं उजेड भरपूर पडतो ना त्या.
खूप वाईट वाटलं लाईट नव्हती.
जाऊ दे आता.
सगळा राडाच हापमोडच झाला सिटीचा.
बरं
एल सी एल सी
आता रडू
पाऊस
आणली होती ना.
नका.
तरी नव्हता तेवढं बरं होतं. आणि घरगुतीच बर्थडे बनवला बरं का.
अग एखाद्याने तुला सांगतो मोबाईलवर गाणी लावून नाचायला लावलं असतं.
मग मामाने तोंडाने गाणे म्हणले की.
तसे तसे नाही. हा मामा तोंडाने गाणी म्हणला की.
होय.
हा पण तसे नाही मजा येत ना डीजे.
हम्म, पण नको म्हणलं. वेळ निघून गेल्यावर काय करता आता परत नाचून?
खरं काय?
असं बी आहे का?
हा.
खरं काय? हा? अ तिथं काय म्हणते ती झोका बांधायला लावले ना तिथं वर मुंड नाही खाली मुंड असतं नाही का? खाली मुंड वर पाय.
नाही वर म्हण.
ताई तू विचार करून बोलत जा गड्या. असं तुला सांगतो तू काहीतरी करते तिसरं हा?
वर मुंड तर वरच असतं की वर मुंड काय पाजी बिजी काय?
हो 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 म्हण्या.
हा?
मण्याने स्थलांतर घेतलं.
कसं काय बोलता काय पण बोलता होय.
मग वर मुंड म्हणती तू.
चांदणी लयच भारी लावत आहे.
गपार.
किती लुंगती खाली बघ ती.
ते ताईचं घातलंय मी. नाही ते दुसरं लय.
ये ही काय आहे माझ्या मांडीवर?
ती येऊन बसला ती म्हणला मी इथं जाऊन बसतो.
नाही नाही ते सागर आणि तिचा लाड आहे. सागर बी आला की ते मांजर घेऊन ब- बसतो.
सागर पण आला की माझं हालतच नाही.
त्याला म्हणा संघ घेऊन जा बॅगेत.
जायचंय घरी.
लग्न झाल्यावर संगच घेऊन जायचं या.
घेऊन जायचंय ह्याला.
लग्न झाल्यावर संगच घेऊन जायचंय.
तरी अजून दोन कुठे तरी गेले तर.
हा दोन जॅके गेला शिकारीला गोल्या हाय इथं. गोल्या पाठीमाग बसला असा.
अरे ताई फुलं लागले झाडाला.
काल लेकरांनी ना हो चाफ्याचं फुलं पानं आणि ती पेरूला इतका भारी पेरू फुटला होता ना सगळं
काय लागाव मग?
सगळी सगळी पानं तोडून टाकली त्या पेरूची मोकळाच करून टाकला.
फुटलेल्या फांद्या सगळ्या तोडून टाकल्यात. मग कृष्णाला म्हणलं का रे कृष्णा? म्हणलं मला ना आत्या ती नाही आवडत म्हणला पेरू.
हं.
मला नाही आवडत. म्हणलं तुला नाही आवडत दुसरी आहेत की खायला म्हणलं.
तेवढीच्या झाडावर त्या फांद्यावरती पोरं गेलती तेवढ्याच्या.
हा चाफ्याच्या.
हा चालली होती.
मी
चाप्यावर?
वामनान कृष्णा चालली होती.
<laughs> खवळलं तेव्हा ते उतरले. अरे मला जरा मोठं होऊ द्या तुम्ही चढणार याच्यावर खेळणार आहे तर.
हा.
नाही लेकरांनी काल लय धिंगाणा घातला सगळ्यांनीच.
काय तिथं बी कोंडून कोंडून आणि काय?
हा नाही तर पटांगण कसं खेळते तर
नाही तरी पटांगण आहे की खेळत्या चांगली. काय नाही रात्रीच गेली.
काय नाही डायरेक्ट पांडूला सोमाला सांगायचं आठवडा आठवड्यातनं पंधरा दिवसात एकदा आणायची आणि सोडायची रानात पटांगणात तिकडं खाली.
रानात हा, खेळायचं इथं किती पण हा.
तिकडं
दिवाळी दिवाळीच्या सुट्टीला सगळी इथंच आणायच्या ती. सगळ्यांना इथंच आहे. का आम्हीच तिकडे जातोय काय माहिती.
दाजी तुम्हाला समजून सांगावं लागेल दुसरं काय कुणाचं ऐकायची नाही स्वीटी दिदी तर तुम्ही समजून सांगितलं शंभर टक्के.
नाही नाही ऐकते ना सांग तिला सांगायचं समजून सांगितलंय रात्री पण आता पण सांगायचं.
हा.
पण मामाने मला म्हणले मासा नाही आपण दोघंच जायचंय.
हम्म.
आणि परत कवा घेतलं काय माहिती ह्यांना.
आता आम्हाला तर सागरला आणि तुला म्हणजे एकत्र बघायचं भांडणं करताना नाही बघायचं. आणि सागरला पण काही काम असेल म्हणून नसेल आला. पण तू खूप रागवली होती पण <laughs> कुठेतरी आता
कुठेतरी मिटवतं घ्या.
मिटत आहे.
काय नाही आता म्हटलं नाही लांबून काय करता.
का लांब व्हायचंय?
लांबवायचं नसतं लांबवलं की तुटत असत.
आ? मिटवायचं घ्यायचं.
काय एखाद्याने सैल सोडलं ना तर कुठं तर टिकत असत.
अ, ते अं, स- सासूबाई दिसल्या होत्या तुझ्या.
नाही पोरं शेवटी.
काय म्हणल्या?
बर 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 असं
आ?
काय म्हणल्या?
आ, काय नाही मी आलतो तिकडून सणात.
काय म्हणा?
हा.
आ, दिसल्या त्या बाहेर.
हा.
त्या हसल्या माझ्याकडे बघून.
हा.
आता ते म्हणे आता माझं काय मी का बाबा जातो का बाबा इकडून जातो का बाबा.
हा रस्ता तिथून दारातूनच आहे रस्ता जायला यायला.
मग ते हसल्या मी पण हसलो.
हा.
त्यांनी हा हा केलं मी हा हा केलं चला म्हणलो पुढं आता. आलं निघून.
त्यांनी हे केलं मी हे केलं आलं निघून.
आ, नाही हसल्याला सांगितलं आपण. हा त्या हसल्या मी पण हसलो.
बोलणं नाही काय झालं का?
हा
बोल
हा बोललो नाही झालं.
बोललं काय
फक्त नुसतं ब- हे झालं.
नुसतं आपलं कसं हा बस
हा हाय बाय आपलं.
त्यांनी हे केलं मी हे केलं.
म्हणजे सांगितलं.
आका बघ ग कसं सांगतोय तुझ्याबद्दल.
हा त्या बघतात.
आका काय सध्या विषय नाही आपली अशीच चेष्टा मस्करी चालली दुसरं काय नाही तर म्हणायचे मला ह्या- नाही तसं काय सध्या नाही.
परत परत बोलवणार पण नाही जा तसाच.
तसं काय सध्या नाही. तर असून द्या. आता दाजींना तुम्हाला सांगतो चार गोष्टी सांगितल्यात.
दाजींना चार गोष्टी सांगितल्यात.
आ, ताईला पण सांगितलंय आणि सुटीला तर सांगितलेलंच आहे. आता सागरला तुम्हाला सांगतो पुढचा जे काय कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमात आपण सागरला मस्तपैकी नाचू. बरोबर का नाही?
मी हाय सागरच्या साईडने बघते हे काय म्हणते त्याला.
होय.
कोण?
ताई.
तो का?
हा.
आम्ही काय आम्ही दोघांची साईड होय पाहुणा. आपल्याला काय?
आपल्याला काय दोन्ही सारख्याच
महत्वाचा मुद्दा हे.
मी हाय सागरच्या साईड तुम्ही?
मी पोरीच्या साईडने.
होय.
मी सागरच्या साईडने
आला का?
हयो.
सागर सागर खूप एकदम शांत आहे. सागरचं कुठंच नाही. आता काम असेल नसेल आला बोलीला असेल टाइमशीर पण नसेल येणं जरा काही शूटिंगचं काम असेल.
हा.
पण आल्याच्या नंतर सुटी दिदीने असं करायला नव्हतं पाहिजे. पण बघा आता तुम्ही सांगा मामा आहेत म्हणलं समजून.
तू कोणा साईडने? दोघांच्या मला.
पण मी दोघांच्या साईडने दोघांना समजून सांगायचं एकाचा पाय खाली एकाचा पाय वर नाही तर दोघांचं संगच सांगायचं वर.
एक कुणालाच राग नको का?
हा, मग काय येतं परत म्हणायचे अं, ही होऊन त्याच्याला एक व्हायची. आणि ती असा असा म्हणला होता मला ही राग धरीन पोरगी.
हा हा. तेवढं आहे.
परत चिया नाही आणि पाणी नाही तुला सांगतो माझ्यापासून चार किलोमीटर अंतरावर आहे. सोपं नाही.
पण तिला तिकडे ठेवायचीच नाही इकडे राहायची या.
अग कुठं का ठेवणार पण शेवटी गाव आहे तिकडे यायच लागन कावा नाही
कधीतरी येणं हा
हा.
कावा.
कधीतरी येणं जाणं आहेच की हा.
हा.
येणं जाणं हायच.
आणि माझ्यापासून जर गेलेली कळली
नाही जर थांबली तर बघ.
हा.
तर बघ मग.
त्या मामा कसं इकडं बारामतीला जायचं म्हणलं पहिलं इथं.
ब्लॅक टी का होईना पिऊन जायचंच. ब्लॅक टी का होईना प्यायचाच.
हा लिंबू पिळून. चला असू द्या. आला केशव पण भारी वाटलं आणि ही दादा पण आले इतक्या लांबनं भेटायला. भेटून भारी वाटलं. बराच उशीर झालं बसले तर. पाऊस यायला लागले आता इतक्या लांबचा प्रवास आहे.
नाही पाऊस उघडल्यावर
हा?
पाऊस उघडला की आता जायचंच आहे.
नाही पण लांबचा प्रवास
रावा नाही तर.
हा लांबचा प्रवास लांब.
आहे. पावसात तुम्ही भिजत जाणार ना आता.
हा थोडस तर
रावा नाही तर.
ते म्हणते आ?
नाही आता राहायला काय आपलंच घर असलं मला असं वाटलं एवढं ताई इथं आल्यावर चहा नाश्ता सगळं केलं पण आता काय हा हा.
नाही नाही तसलं काय सध्या नसतं. कोणी विषयच घ्यायचा नाही.
मला मला वाटलं की ताई बोलत्यात नाही बोलत्यात.
मी आलोय ह्यांच्यात त्यांच्यात
हम्म.
खरंच पण आल्याच्या नंतर एकदम चांगलं वाटलं ताईचा स्वभाव.
अहो लाखात एक ताई आहे आमची राव.
हा तुमची ताई तसं मला पण माझी
आ,
कान कुठं
ताई.
आय.
कान कुठं?
ते कानातलं निघलं असतं की पोरे.
याच कानातल्यावर डोळा आहे काय घर घेऊन जा.
नाही बाबा ते एवढं लांब या. चालण्या चालण्याचं आहे ती. उजेड त्याचाच पडलाय काय?
चला असं द्या चेष्टा मस्करी गप्पा ही चालणारच आहे इथं. दादांना पण भारी वाटलं म्हणजे दादा आले आणि इथं नवीन फॅमिलीत आले तर असं त्यांना काही वाटलं नाही आणि आम्हाला पण वाटलं नाही की ती नवीन आहे इथं. असं बोलून हे कारण त्यांनी एकदम मोकळ्या मनाने बोलले फ्रीमध्ये. आल्यापासून ते बोलतेतच.
नाही स्वभाव खूप छान आहे.
नाही.
हा.
माणसाच्या लगेच चेहऱ्यावरूनच कळतं माणसाच्या हावभाव.
आता मी रोजचे अं,
आले आल्याच ना तिथं दिसले ना तिथूनच मी गाड्या डबल आलते ना. आ, गुटली होते. मला वाटलं को कोण असं ना नजर जातेच माणसाची. ती हसतच आलते.
गुतले काढाय काढाय गेलती होय.
काढाय नाही हसतच आलते तिकडून.
हा हा.
म्हणलं कोण असन ती पाठीमागं पण गाडी होती चालला असन विषय काय. पण ही इकडंच वळाले. घरी कोणच नाही.
मला ताईला बघून आनंद अं, झाला. आनंद झाल्यामुळे मी हसत आलो. म्हणलं आता ताई आपल्याला दिसल्यात आणि हा.
भेटलेत हा हा.
आता म्हणलं नवीनच नाही.
आपण आलोय त्याच्यासाठी इतक्या लांब
हा.
कोण बाबा आलाय काय माहिती म्हणलं. नाही म्हणजे भीती वाटतेच आहे ना असं. आता तुम्हाला मस्त तुम्ही व्हिडिओ बघता तुम्हाला वाटतं नवीन नाही तर.
हा. हा.
पण आमच्यासाठी नवीनच होतात ना.
नवीनच होतं. हा बरोबर.
आता नाहीत नवीन पण.
हा. ताई ताईचा स्वभाव खूप छान आहे.
चला.
आणि हे कधी बी कोणी बी आलं सबस्क्रायबर झालं व्हिडिओ बघत असतात कधी जर ताईच्या भेटीला आलं तर शंभर टक्के ताईची भेट घ्या. ताई खूप चांगली आहेत. आल्याच्या नंतर आपल्याला आपल्या फॅमिलीसारखंच सपोर्ट करतात. म्हणजे सर्व जेवणपासून विचारतात. चहा पाणी नाश्ता सर्व केलं त्यांनी मला. तर मला असं वाटलं की भेटल्याच्या नंतर माझ्या फॅमिलीची व्यक्ती इथं असं वाटलं मला. आणि भेटल्यानंतर अं, येताना लय असं म्हणजे धडधड करीत होता.
यायच्या आधी काय वाटलं होतं?
भेटतेत का नाही भेटतेत का नाही.
भेटतेत नाही भेटतेत भेटले तर बोलतेत नाही बोलतेत.
नाही नाही काय काय असतात की मोठं काय काय युट्यूबर असते ते तुम्हाला सांगतो
हां हां.
वेळ देत नाही तर.
अं, वेळ देत नाही तर मी इकडे चाललोय मी तिकडे चाललोय काहीतरी कारण सांगायचं काहीतरी कामात करायचं हे ते तुम्हाला सांगतो बरंच असतंय कारण की मी एक दोघा दोघा जणांकडे गेलतो
आम्ही सगळं काम सोडून बसलो या वेळ घेऊन.
हो.
कारण झालंय आपल्याला असं.
हो. नाही ता ताईचा तसा स्वभाव नाही.
आम्ही सगळं काम सोडून बसलो इतक्या वेळ झालं इकडून फोन येतोय तिकडे बोलवतोय तिकडे जायचंय तरी आम्ही बसलोय.
बरोबर.
असं नाही की आम्हाला जायचंय ना आता असं असं नाही. आणि असं करू पण नाही.
पाऊस.
त्यांनी इतक्या लांबनं खास आपल्याला भेटण्यासाठी आले तर आपण त्यांना वेळ देणं आपलं काम आहे. मग आपलं किती पण काम असू दे त्यांना वेळ देणं हे काम आहे. कारण इतक्या लांबनं आले भेटायला सगळी बसली बोलली भारी वाटलं. आता ते पण चाललेत ही पण चाललाय.
मी आपण सिटीचा व्हिडिओ बघितला म्हणलं हे भेटतात का नाही काय माहिती गडे म्हणलं आता मग भेटलं मला पण चांगली गोष्ट झाली उलट.
हा. हा. चला असू द्या. व्हिडिओला करतो आता इथंच येण म्हणलं काय चर्चा चालली ही कशासाठी आले तुम्हाला सांगा म्हणून व्हिडिओ बनवला छोटासा. तर कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. बाय.